ही काळी आई धनधान्य देई, ही काळी आई धनधान्य देई,
जोडते मनाची नाती आमची माती.
आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं.
नमस्कार शेतकरी बंधू भगिनींनो, कृषी विषयक कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये कोरडवाहू शेती साधारण ऐंशी टक्के प्रमाणात आहे आणि या कोरडवाहू शेतीमध्ये पावसाचं प्रमाण कमी असल्याने कमी खर्चिक आणि कमी पाण्यावर येणाऱ्या पिकाचं पिकाची लागवड करणं हे फायद्याचं ठरू शकतं. कोरोनानंतर जर आपण पाहिलं तर शेवगा पिकाची लागवड राज्यामध्ये या शेवगा पिकाच्या लागवडीखालील क्षेत्र मोठ्या प्रमाणात वाढल्याचं आपण पाहतोय. याचं कारण आरोग्यविषयक असणारे फायदेशीर घटक या शेवगा पिकामध्ये आहेत आणि बाजारामध्ये याला मागणी चांगल्या पद्धतीची आहे. म्हणून आजचा आपला जो विषय आहे तो आहे शेवगा पीक लागवड पद्धत आणि तंत्रज्ञान. या विषयाला अनुसरून मार्गदर्शन करण्यासाठी आज आपल्यासोबत स्टुडिओमध्ये आहेत श्री मयुर देशमुख सर. नमस्कार सर, कार्यक्रमात स्वागत.
नमस्ते सर, नमस्ते.
नमस्कार. देशमुख सरांची ओळख मी आपल्याला करून देतो. सोलापूर जिल्ह्यातील माढा तालुक्यातील तुळशी या गावचे ते शेतकरी आहेत आणि त्यांनी त्यांच्या शेतामध्ये विस्तृत प्रमाणात शेवगा पिकाची लागवड केली आहे आणि याबरोबरच त्यांना शेती क्षेत्रातील गाढा असा अनुभव आहे, अभ्यास आहे. या अनुषंगाने ते आपल्याला कार्यक्रमात मार्गदर्शन करणार आहेत. आपण चर्चेला सुरुवात करूया. सर, प्रारंभी आपण काय सांगाल, आपल्या राज्यामध्ये या शेवगा पिकाच्या लागवडी संदर्भातील जी परिस्थिती आहे ती कशा पद्धतीची आहे?
सर, जसं आपण सांगितलं की अ, महाराष्ट्राची भौगोलिक परिस्थिती अशी आहे की ऐंशी टक्के ही जमीन अ, कोरडवाहू आहे.
खरं.
म्हणजे अ, पावसावर अवलंबून असणारी ती शेती म्हणायचं त्याला. तर त्यामध्ये शेवग्यासाठी जे अ, पूरक अशी शेती लागते ते त्या पद्धतीचीच लागते. त्यामुळे सा शेवगा लागवडीसाठी अ, खूप मोठा स्कोप आहे त्याच्यामध्ये.
बर.
तुम्ही बघायला गेलं तर अ, अ, सगळ्या गोष्टींचा विचार केला, वातावरणाचा, अ, जमिनीचा विचार केला अ, तर शेवगा पीक अतिशय चांगल्या पद्धतीने महाराष्ट्रामध्ये घेऊ शकतो आपण.
हम्म. अगदी खरं आहे सर, आपल्या राज्यामध्ये कोरडवाहू क्षेत्र जास्त आहे आणि त्यामुळे शेवगा पिकाची लागवड बहुतांश भागामध्ये केल्याचं आपण पाहतोय. कोरोनानंतर आपण पाहिलं तर हे क्षेत्र वाढल्याचं दिसतंय, याविषयी आपण काय सांगताल?
कोरोनानंतरची परिस्थिती अशी आहे की अं, एकदम आयुर्वेदिक म्हटलं तर शेवगा खूप चांगली वनस्पती आहे. त्याचं पीक आरोग्यासाठी त्याचे खूप चांगले फायदे आहेत. आणि कोरोनानंतर लोकांमध्ये असं हे झालं की आयुर्वेदाकडे जास्त लोकांचा कल गेला. त्यामुळं नक्कीच त्याचं शेवग्याचं उत्पादन कोरोनानंतर खूप मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे.
बरोबर. हं.
लोकं अगोदर पूर्वीपासूनची पद्धत होती की घराच्या अवतीभोवती एक दोन झाडं लावणे किंवा बांधावर झाडं लावणे, अशा पद्धतीची शेवगा ला लागवड करायची आणि आपल्या दैनंदिन जीवनामध्ये ते त्याचा वापर करायचे.
हां. हां.
त्यानंतर कोरोनानंतर असं झालं की मागणी वाढ जास्त प्रमाणात बाजार बाजारामध्ये मागणी वाढ वाढल्यानंतर त्याचं जास्त उत्पादन होताना दिसत आहे.
लागवड क्षेत्र वाढलं. हं.
लागवडीचं क्षेत्र वाढलेलं आहे.
हं.
लोकं त्याच्यामध्ये आर्थिक उत्पादन कसा घेता येईल त्या पद्धतीनं शेतीची लागवड करतायत त्या शेवग्याची शेतीची.
बरोबर. आता आपण उल्लेख केला की लागवड क्षेत्र वाढलं आहे आणि पूर्वी अगदीच एखाद दुसरं झाड दारामध्ये असायचं किंवा बांधावर असायचं, पण सर्रास आता शेतीकडे म्हणून या पिकाकडे पाहिलं जातं, शेतपीक म्हणून पाहिलं जातं.
बरोबर.
सर, आता आरोग्याच्या दृष्टीने काय गुणधर्म आहेत या शेवग्याच्या शेंगा आहेत किंवा त्याचा जो पाला आहे तो कशा पद्धतीने आरोग्यासाठी फायदेशीर ठरू शकतो?
सर, शेवगा म्हणजे आपल्या ह्युमन बॉडीसाठी वरदान ठरलेली वनस्पती आहे.
हं.
म्हणजे तुम्ही विचार केला तर शेवग्याच्या मुळापासून फुलापर्यंत तुम्हाला प्रत्येक गोष्टीचा तुमच्या आरोग्यासाठी फायदा आहे.
बर.
तर त्यामध्ये अगदी शेवग्याच्या झाडाची सालसुद्धा, त्या बुंद्याची सालसुद्धा आहे, त्याचीसुद्धा ते साल ज्यावेळेस का काढून ते जर उन्हामध्ये तुम्ही हे करून त्याची पावडर बनवली तर त्याचा दंतमंजन म्हणून पण वापर करता येतो.
हां. बर बर.
फुलं आहेत, फुलांचं ते तेल निघतं, तेलाचा वापर केला जातो. पानं, पानाचा तर पूर्ण ते पानं डिहायड्रेट केल्यानंतर त्याची पावडर बन बनते, ती बाहेरच्या देशामध्ये एक्सपोर्ट केली जाते.
हं.
तर त्यामुळं आणि महिलांसाठी पण खूप गुणकारी आहे. महिलांचे हेल्थचे जे इश्यू असतात सी ओ पी डीसारखे वगैरे, त्याच्यामध्ये शेवग्याच्या शेंगांमध्ये फॉस्फरस असेल, पोटॅशियम असेल, कॅल्शियम असेल, ह्या सगळे गुणधर्म अगदी जास्त प्रमाणात आहेत.
हं.
म्हणजे बाहेरच्या आपण सप्लिमेंट घेण्यापेक्षा शेवगा खाल्ला तर त्या उत्तम रीतीने ते हे होतं.
बर. अच्छा.
रक्तशुद्धीकरण शेवग्यासारखे चांगला गुणधर्म कुठल्याच ह्याच्यामध्ये नाही की ते अत्यंत चांगल्या प्रकारे आपल्या शरीराचं रक्त शुद्ध करू शकतो शेवगा.
अगदी खरं आहे. हं.
त्यामुळे दैनंदिन आहारामध्ये शेवगा खाणं खूप शरीरासाठी खूप म्हणजे खूपच फायदेशीर आहे.
सर, आता कोणत्याही पिकाची लागवड करण्यापूर्वी शेतकरी बांधव त्या पिकाला आवश्यक असणारी जी पूरक जमीन आहे किंवा हवामान आहे याचा सर्वसाधारणपणे विचार करतात. आता शेवगा पिकाच्या बाबतीत जर आपण चर्चा करायची झाली तर या पिकाला पूरक हवामान आणि जमीन कशा पद्धतीची आवश्यक आहे?
आता शेवगा पिकाच्या हवामानाबद्दल बोलायचं म्हटलं तर त्याच्यामध्ये दमट स्वरूपाचं हवामान हे शेवग्यासाठी अत्यंत पूरक हवामान मानलं जातं.
बर.
तर त्यामध्ये आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये साधारणतः जून जुलैच्या आसपासचं हवामान हे पोषक हवामान असतं.
हं.
त्याच्यामध्ये पंचवीस ते पस्तीस डिग्री सेल्सिअसपर्यंत शेवग्याला जर तापमान असेल तर त्या शेवग्याच्या फुलांची वाढ चांगली होते.
बर.
फुलं जर चांगली आली तर पुढं शे शेंगा वगैरे त्याला व्यवस्थित चांगल्या म्हणजे गर असणाऱ्या शेंगा, लांबी त्याची व्यवस्थित असणाऱ्या शेंगा, जाडी जे असते त्या पद्धतीच्या शेंगा त्याला चांगल्या पद्धतीने लागू शकतात.
हं. बरं.
जर ते पस्तीस डिग्री किंवा चाळीस डिग्रीच्या पुढं गेलं तर ते पानांसाठी बिलकुल पोषक वातावरण नाही राहत.
हं. हं.
त्यामुळं त्या वातावरण जून, जुलै, ऑगस्टच्या ह्याच्यामध्ये ते टेम्परेचर सूट होतं त्याला आणि त्या ह्याच्यामध्ये शेवग्याचं उत्पादन करण्यासाठी ते पोषक हवामान राहतं.
हां. बरं.
आता तुमचा दुसरा प्रश्न होता की जमिनीचा.
हं.
जमीन ही पाण्याचा निचरा होणारी जमीन पाहिजे, कोरडवाहू जमीन पाहिजे.
अच्छा. हां.
दलदलीच्या भागामध्ये किंवा काळ्या मातीमध्ये शेवगा पिकाचं त्या मानानं उत्पादन कमी येतं, कारण झाडाची उंची जास्त वाढते पाणी जास्त असल्यामुळं, त्यामुळं नंतर प्रॉब्लेम येते त्याचं छाटणी करण्यासाठी किंवा त्याची तोडणी करण्यासाठी.
बरं. हां.
त्यामुळं आणि पाण्याचा निचरा असणारी जमीन असेल, खडकाळ जमीन असेल जरा, उत्पादन चांगल्या पद्धतीनं त्या रोपाची वाढ चांगल्या पद्धतीने होते, एकदम हेल्दी रोप हे त्या जमिनीमध्ये उ निर्माण होतं, उगवतं चांगल्या पद्धतीने आणि त्या त्यावेळेस त्याला आजारी पडण्याचा पण धोका कमी असतो.
चांगल्या पद्धतीचं. हं. निर्माण होऊ शकतं, उगवून येऊ शकतं. बरोबर. हां. म्हणजे रोगकिडींचा प्रादुर्भाव नाही होत.
रोप हो जास्त प्रादुर प्रादुर्भाव त्याच्यामध्ये होत नाही.
सर, आपण आता सांगितलं पंचवीस ते तीस डिग्री सेल्सिअस तापमान योग्य आहे, पूरक आहे. तर समजा तापमान जास्त असेल तर त्याचा विपरीत परिणाम या पिकावर कसा होतो, म्हणजे फुलांवरती म्हणा किंवा त्या रोपांवरती?
नक्कीच त्याचा परिणाम चाळीस डिग्री सेल्सिअसच्या पुढं तापमान गेलं, झाड जगू शकतं. झाडामध्ये काय, झाडाला कंटिन्यू दोन तीन महिने जरी पाणी नसेल तर ते एक वेळ पानाची गळ होऊन जाते, त्याच्या फुलांची गळ होऊन जाते, पण जे तुमचं पीक आहे, शेंगा आहेत, त्या दोन तीन महिने जरी पाणी नसेल तरी ते शेंगा टिकून राहू शकते, तेवढी त्याच्यामध्ये मॉइश्चर पहिल्यापासून ते स्टोअर करून ठेवलेलं असतं.
बरं. हं. अच्छा.
पण बाकी जर फुलं नसतील, व्यवस्थित पानं नसतील, त्याला ते हायड्रेशन नाही भेटलं त्या पद्धतीनं, तर ते पुढं उत्पादन पुढच्या खेपेला ज्यावेळेस उत्पादन होईल ना त्यावेळेस त्याचा फटका त्याला शंभर टक्के ब बसतोच.
हं. बरोबर. म्हणजे तापमान तापमान जो घटक आहे तो फार महत्त्वाचा आहे यामध्ये.
हो हो, खूप महत्त्वाचं आहे.
आता आपण तापमान आणि जमीन याविषयी सविस्तर माहिती दिली. आता शेवगा पिकाची लागवड करताना सगळ्यात महत्त्वाचं की बऱ्याच व्हरायटी आहेत, जाती आहेत. तर तुम्ही आपल्या महाराष्ट्रातील भागांसाठी कोणत्या जातींची शिफारस या ठिकाणी कराल?
महाराष्ट्रामध्ये आपण जास्त प्रमाणात कोईमतूर वन म्हणून ही जात आहे, ती जास्त प्रमाणात वाग वा लावली जाते.
बरं.
त्याचं वैशिष्ट्य असं आहे की त्याच्यामध्ये शेंगा ज्या आहेत साधारण साठ ते सत्तर सेंटीमीटरपर्यंतच्या त्याच्या शेंगा येतात. त्याच्यामध्ये गर चांगला असतो, त्याची चव चांगली असते. आपण बघतो साऊथ भागामध्ये जे इडली सांबर, आपण सांबर बनवतो, सांबरासाठी शेवग्याशिवाय सांबर बनत नाही.
हं. सांबरमध्ये हां. खरं आहे.
त्यामुळं त्या भागामध्ये सगळ्यात जास्त तिकडचं ब्रीड आहे ते, आणि त्यासाठी पोषक जमीन ही आपल्या महाराष्ट्रामध्ये आहे.
बरं. अच्छा.
ते समुद्रकिनारा लाभला आहे त्या भागामध्ये. आपल्या म्हणजे भारताला जर बघितलं तुम्ही तर बहात्तर हजार किलोमीटरचा काहीतरी समुद्रकिनारा आहे.
हं. हां.
त्यामुळं त्या भागामध्ये जास्त दलदलीचा भाग येतो इकडं आणि आपल्या भागामध्ये ड्राय जमीन असते, त्यामुळं तिकडचं ब्रीड हे आपल्यामध्ये चांगल्या पद्धतीने उत्पादित होतं.
हं. बरं.
त्यानंतर के डी एम वन आहे, त्याच्यामध्ये पण त्याच्या शेंगा थोड्याशा जाड असतात, हिरव्या असतात, जास्त हिरव्या असतात. त्याची साधारण सत्तर पंच्याहत्तर सेंटीमीटरपर्यंत थोडी लांबीला जास्त येते त्याची त्याची शेंग.
बरं, बरं, बरं. आणि चवीलाही चांगले असतात.
हो, चवीला ती थोडीशी तुरट आणि कडवट राहते.
बरं.
पण जर तुम्हाला जर त्या ड्रमस्टिक पावडर बनवायची असेल तर त्या केसमध्ये ते ब्रीड तुम्ही हे करायचं.
हं.
दैनंदिन जीवना दैनंदिन खाण्यामध्ये असेल तर तुम्ही ते कोईमतूर वनचा प्रेफर करू शकता त्याच्यामध्ये.
अच्छा.
मग तुम्हाला कुठल्या प प्रमाणात त्याचं उत्पादन पाहिजे त्या त्या पद्धतीनं तुम्ही ते ब्रीड वापरू शकता.
हं. वापर करायचा आहे. हां. बरोबर. म्हणजे खाण्यासाठी असेल तर अ, शेंग ज्या वाणाला किंवा ज्या जातीला चांगली येते ते ती जात निवडायला पाहिजे आणि पावडर बनवण्यासाठी आपण सांगितलेल्या जातीची निवड करायला पाहिजे.
नाही, खाण्यासाठी दोन्ही योग्य आहेत.
बरं.
असं ते शेवगा शेवगाच आहे, खाण्यासाठी दोन्ही पण चव जी आहे ती त्या ब्रेडला जास्त हे आहे.
हं. त्याच्यामध्ये थोडी तफावत आहे.
आणि याच्यामध्ये पावडरचं त्याची पानं थोडीशी मोठी येतात, त्यामुळं ज्या पानांची जे मोरिंगा पावडर आपण म्हणतो, तर पानांपासून ज्यावेळेस तुम्ही ते डिहायड्रेट करता आणि त्याच्यापासून पावडर बनवता, तर त्या पावडरीसाठी के डी एमचं चांगल्या पद्धतीनं जास्त प्रमाणात त्याचं उत्पादन निघू शकतं.
बरं. हां. बरं.
आमची माती आमची माणसं.
जातींबद्दल आपण सांगितलं, वाणांबद्दल आपण सांगितलं. आता लागवड तंत्रज्ञान हा एक महत्त्वाचा भाग आहे, कारण लागवड तंत्रज्ञान करताना आपण जर आवश्यक त्या बाबींची काळजी घेतली तर पुढे त्या रोपाची, झाडाची वाढ चांगली होऊ शकते आणि त्याचा थेट परिणाम उत्पादनावर आपल्याला दिसून येतो.
बरोबर.
तर लागवड तंत्रज्ञान करताना साधारण ज्या गोष्टी करणं अपेक्षित आहे त्या कशा पद्धतीने करायला पाहिजे?
लागवडीमध्ये साधारण ते ती माती जमीन कुठल्या स्वरूपाची आहे त्या पद्धतीनं ठरवलं जातं की कशा पद्धतीनं करायचे. साधारण जो आपण खड्डा घेतो, जर खडकाळ जमीन असेल तर थोडासा खड्डा कमी घेतला तरी चालतो आणि थोडीशी मुरमाड जमीन असेल किंवा जास्त निचरा होणारी जमीन असेल तर थोडासा खोल खड्डा घेतला तरी चालतो.
बरं. हं. बरं.
साधारण दीड सेंटीमीटरच्या आसपासचा तो खड्डा घ्यावा लागतो. आणि जी लांबी रुंदी आहे ते आठ बाय आठ किंवा दहा बाय दहा, जर तुम्ही आंतरपीक घेणार असाल तर थोडंसं जास्त ठेवायचं.
हं. हं.
जास्त अंतर जर दोन्ही झाडांच्यामध्ये ठेवलं तर ते फायदेशीरच.
हां.
थोडी झाडांची लागवडीची क्वांटिटी आहे ते कमी भेटते, म्हणजे संख्या कमी भेटते.
हं.
पण आंतरमशागत ज्यावेळेस तुम्ही करता, आता पूर्वी बैलाच्या साह्याने करायचे, आता तंत्रज्ञान आल्यामुळं मिनी ट्रॅक्टरच्या स्वरूपात करतात.
हं. हो. हं.
मग ते रोटर वगैरे ते करण्यासाठी थोडंसं अंतर जास्त असणं फायदेशीरच ठरतं.
गरजेचं आहे. हां.
आणि जे न्यूट्रिशन आहे ते पण ते प्रॉपर जास्त अंतर असलं तर जास्त भेटतं त्याच्यामध्ये.
बरं. बरं.
तर तो खड्डा एक आपण जर बनवला तर त्याच्यामध्ये लागवड करता त्यावेळेस लागवड करताना पहिल्यांदा शेणखत त्याच्यामध्ये ह्युमिक ॲसिड असतं, त्याच्यानंतर आप निंबोडी पेंड आपण म्हणतो, त्याच्यामध्ये लिक्विड पण येतं आणि सॉलिड फॉर्ममध्ये पण येतं.
हं. अर्क असतो. हां.
ते दोन्ही तुम्ही टाकून थोडंसं पाचट वगैरे टाकून ते मुरवून ठेवू शकता आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये मग प्लांटेशन करू शकता.
बरं. बरं. बरं, बरं.
आता याच्यामध्ये लागवडीमध्ये दोन प्रकार येतात.
बरं.
एक तुम्ही डायरेक्ट बिया प्लांट करू शकता किंवा कलमाची, हो डायरेक्ट कल कलमाची ती कांडी असते ती लावू शकता.
हो. रोपांची निर्मिती. हां. खरं.
जर तुम्हाला बियांच्या स्वरूपात जर लागवड करायची असेल तर काही औषध आहेत त्याच्यामध्ये ते म मुरवून ठेवायचं. चोवीस तास बी मुरवून ठेवल्यानंतर ते तुम्ही लावल्यानंतर एक दहा पंधरा लिटर पाणी त्या खड्ड्यामध्ये टाकून दिलं की त्याची चांगल्या पद्धतीने वाढ होती आणि हेल्दी रोपटं ते तयार होतं.
बरं, बरं.
आणि दुसरं आहे ते कलमाची कांडी.
हं.
हे सगळं आत्ता जो मी सांगितलं तो सेटअप केल्यानंतर ती कलमाची कांडी त्याच्यामध्ये लावून थोडंसं वरच्या बाजूला, म्हणजे आपलं ओलं शेण आहे ना, झाडाच्या वरच्या बाजूला लावून ठेवलं तर त्याला लवकर फाट्या फुटतात, लवकर ते त्याची वाढ होण्यासाठी होतं.
हं. बरं. अच्छा. बरं, बरं.
जर तुम्हाला शेंगा लवकर पाहिजे असतील, लवकर उत्पा आता ते तुम्ही लागवड कुठल्या हंगामात करताय त्याच्यावर अवलंबून आहे.
हं. त्याच्यावर अवलंबून आहे. हं.
जर तुमच्याकडे वेळ आहे, हेल्दी हेल्दी झाड तर तुमचं बियापासूनच बनतं, पण तुम्हाला उत्पादन लवकर हे तुमचं कांडीपासून भेटतं, बियापासून दोन तीन महिने लेटच भेटतं.
बरोबर. हं, हं, हं.
बिया लावल्यानंतर त्याचं शेंगा यायला वगैरे ते वाढायला वेळ जातो. ते कुठल्या हवामानात तुमच्या तो कुठल्या लावताय त्यावर डिपेंड असतं.
हंगामात तुम्ही लागवड करताय त्याच्यावर अवलंबून. बरोबर.
शक्यतो आपल्याकडे कलमाचा प्रेफर करतात.
बरं.
आपल्या महाराष्ट्रामध्ये जास्त करून कलमाचाच प्रेफर केलं जातं, कारण लवकरही असतं. हे सहा महिन्यात सहा महिन्यात उत्पादन त्याचं निघून जातं.
हां, उत्पादन लवकर मिळतं. अगदी खरं आहे सर. अ, लागवड करताना जो खड्डा आहे तो साधारण दीड ते दोन फूट असावा आणि सेंद्रिय खतांचा वापर आणि बियाणं किंवा रोप पद्धतीने आपण लागवड करू शकतो.
हो
आपण आता ओझरता उल्लेख केला की आंतर मशागत करताना अ, आपण काही आंतर पिके त्याच्यामध्ये लावू शकतो शेवग्यामध्ये.
हो
तर असा काही अभिनव प्रयोग केला गेला आहे महाराष्ट्रामध्ये?
सर, आंतरपिकामध्ये जास्त आपण जे तरकारी म्हणतो त्या स्वरूपाची कोथिंबीर असेल, भाजीपाला असेल, जे छोटे पीक आहेत ते आपण आंतरपीक म्हणून घेऊ शकतो.
भाजीपाला. बरं.
त्या त्याच्यामध्ये आता म्हणजे मी माझं सांगतोय, मी आता एक नवीन हे करतोय की कुक्कुटपालन त्याच्यामध्ये करायचं.
हं. बरं, बरं.
आजपर्यंत म्हणजे कुठं बघितलं नाही, पण त्याचा एक प्रयोग करायचा आहे आम्हाला की कुक्कुटपालन, कोंबडी म्हणजे गावरान कुक्कुटपालन.
बरं, बरं.
कोंबडी ही अशी असा पक्षी आहे की तो त्याचं नॅचरल घर म्हणजे झाड आहे.
बरोबर. झाडावर कोंबड्या.
आता आपण त्याला खुराडीत ठेवतो हा भाग वेगळा, पण तो त्याची झोप वगैरे ते म्हटलं तर ते झाडावर जाऊन बसतं.
हां. हां.
आणि शेवगा जर एक स्टेजनंतर वरती स्टेजनंतर गेल्यानंतर कुक्कुटपालन जर की त्याच्यामध्ये केलं आणि तो जर तिथं रेस्ट घेत असेल तर त्याची विष्ठा ते बरोबर त्याच्या पानांवर पडू द्या, काही खाली पडू द्या, तो खूप चांगल्या प्रकारचं खत, एक नॅचरल खत तुम्हाला भेटू शकतं.
बरं. ते खत म्हणून पण अ, हं. अगदी खरं आहे.
त्यामुळं तसं करू शकतो आपण. काही काही भागामध्ये म्हणजे छोट्या-छोट्या शेळीपालन पण केलं जातं.
बरं, बरं.
शेळीपालन पण शेवग्याच्या सर्व हो स हो, पण तो शेवगा त्या उंचीला पाहिजे तर करू शकता तुम्ही.
शेळींना सावली पण मिळते आणि ते खत जे आहे ते हां.
म्हणजे
ते आपण जात कोणती निवडतोय शेवग्याची त्याच्यावर पण अवलंबून असू शकतं.
जातीचा काही असा विषय येणार नाही त्याच्यामध्ये,
बरं.
पण करू शकतो, आंतरपिकं घेऊ शकतो आपण त्याच्यामध्ये.
बरं, बरं.
शेवगा मोठा झाल्यानंतर जर छोटा असेल शेवगा तर त्यामध्ये आंतरपीक घेणं आपल्यासाठी नुकसानीचं ठरतं, कारण त्याचे जे न्यूट्रिशन आहे ते ह्याच झाडांनी खाऊन टाकल्यानंतर त्याला कसं पोषक सगळे मूलद्रव्य भेटणार नाहीत त्याच्यामध्ये.
हं. हं. हां. बरोबर. मग ते परिस्थितीवर अवलंबून आहेत असं आपण म्हणूयात.
हो हो, परिस्थितीवर पण घेऊ शकता तुम्ही.
आणि आपण जो हं, लागवडीनंतर रोपांची काळजी घेणं फार आवश्यक आहे. तर ती कशा पद्धतीने घ्यायला पाहिजे?
लागवड झाल्यानंतर जर बियांच्या स्वरूपातली लागवड असेल, ज्यावेळेस कोंब तुमच्या वरती येत आहेत, साधारण एक एक मीटरच्या आसपास तुमचं झाड वरती आल्यानंतर त्याला खूप जपावं लागतं पहिल्यांदा, म्हणजे अगदी लहान बाळासारखं जपावं लागतं.
बरं. हो.
त्याच्यामध्ये जास्त करून आपण सेंद्रिय खतांचा वापर केलेला कधीही चांगला, कारण कारण काय होतं, रासायनिक खतांमध्ये जर हवामानामध्ये काय बदल झाला आणि आपण रासायनिक खतांचा वापर करत असेल तर त्याचा फटका बसू शकतो.
अच्छा. सुरुवातीच्या काळात. बरं.
म्हणजे आता वाता आपली परिस्थिती अशी झाली, हे सगळं प्रदूषण वगैरे त्या गोष्टींमुळे की सडन क्लायमेट चेंज होत आहे.
हं. हं.
जर चेंज झालं तर रासायनिक खतं काही काही त्या क्लायमेटला सूट होतात.
हां.
म्हणजे तुम्ही थोडंसं टेम्परेचर कमी आहे आणि त्या केसमध्ये तुम्ही एक्स वाय झेड औषध दिलं,
हं.
ते त्याला सूट होतं आणि अचानक जर ऊन पडलं तर ते करपून पण जाऊ शकतं झाड, त्याच्या दुष्परिणाम.
हां, त्याचे दुष्परिणाम पण बघायला मिळतात.
त्यामुळं सेंद्रिय औषधं वापरणं खूप चांगलं, त्याची फवारणी, स्टिकर वगैरे सगळे सेंद्रिय वापरणं. आता आम्ही जास्त करून आमचा आता गुरांचा गोठा पण आहे, त्यामुळं ते गोमूत्र किंवा शेणाची स्लरी असते, ते गोमूत्र फवारणं हे सगळ्यात उत्तम.
हं.
म्हणजे त्या ते पीक टवटवीत पण राहतं, ते पिकाची पानं ते मॉइश्चर पकडून ठेवतात चांगल्या पद्धतीनं आणि तो एक वेगळाच फ्रेशनेस असतो त्याच्यामध्ये.
बरं. हं. अगदी खरं आहे.
त्यामुळे सेंद्रिय जास्तीत जास्त शेवगा हा आरोग्यासाठी त्याचा उपयोग चांगला असल्यामुळं सेंद्रिय औषधच वापरावे, माझा तर असा सल्ला आहे. तुम्ही मुळांमध्ये पण आता एक साधं साधं औषध आहे आपलं बेसन आणि गूळ, हं, ते पाण्यात मिक्स करून तुम्ही मुळांना सोडू शकता.
हो. हं.
प्रत्येकी एक एक लिटरपर्यंत जरी टाकलं, साधारण एक मीटरचं जर अंतर असेल रोपट्याचं, तर एक एक लिटर पाणी जरी टाकलं ते तरी जे आपल्या जमिनीमध्ये जमिनीमधले जे इंटरनल घटक आहेत ते झाडं आपलं ॲब्सॉर्ब करतात, त्यामुळे ॲब्सॉर्ब करतात.
बरं. हां. हं. बरं.
त्याचा पण खूप म्हणजे एकदम हेल्दी रोपटं ते तयार होतं.
बरोबर.
आणि एकदा ते हेल्दी झालेलं तो ते एक स सर्टन उंचीनंतर गेल्यानंतर त्याच्याकडे फारसं लक्ष द्यायची गरज नाही.
गरज नाही आहे. अच्छा.
कमी पाण्यात येणारं पीक आहे, त्याच्यानंतर पाणी तुम्ही कमी ज ज दिलं, खतही कमी लागतात.
हां. आणि खतही कमी लागतायत. हं.
आमची माती आमची
आता रोपानंतर वाढीच्या अवस्थेकडे जाताना जर काही रोगकिडींचा प्रादुर्भाव झाला तर शेतकरी बांधवांनी कशा पद्धतीने त्याच्यावरती उपाययोजना आखल्या पाहिजेत?
आता हे बघा, याच्यामध्ये मेन कीड म्हणजे पानांना जी आळी लागते ते जास्त याच्यामध्ये बाकीच्या पिकांसारखा जास्त त्याचा हे होत नाही.
बर.
एकतर पानांची आळी किंवा बुरशी लागण्याचं हे ती किती प्रमाणात आहे, ती कंट्रोलमध्ये असेल तर सेंद्रिय औषधच फवारणं हे, नसेल तर मग कीटकनाशकांचा, बुरशीनाशकांचा तुम्हाला त्याचा वापर वापर करणं गरजेचं पडतं.
बर. हं. बर. वापर करणं गरजेचं पडू शकतं. हं.
नाहीतर त्याचा आणि ते तुम्हाला ॲनालिसिस होणं खूप गरजेचं आहे. म्हणजे पा पानं पिवळी पडायला लागल्यासारखं दिसतं, काय पानं खाल्ल्यासारखे होते.
हं, हं.
ते बुरशी बुरशी ही दोन प्रकारची बुरशी असते, पांढरी आणि एक आपले मस्टर्ड कलरची बुरशी असते नाही का, त्या टाईपमध्ये.
बर. हं, हं, हं. तपकिरी रंगाची.
हो, तर त्या त्याचे ते आता ते ऑनफिल्ड ओळख ते ओळखणं आणि त्या पद्धतीची औषधं देणं ते खूप गरजेचं आहे.
बरोबर. मग त्या त्या वेळेला जो बुरशीचा प्रादुर्भाव झालाय त्याचा रंग बघून त्या संबंधित औषधं तिथं देणं महत्त्वाचं ठरू शकतं.
हो. हो.
शेवगा अ, पिकामध्ये आता शेवगाच्या शेंगा ज्यावेळेस झाडाला लागतात त्याची काढणी करणं हे पण एक स्किल आहे असं आपण म्हणूयात, त्याचं एक तंत्र आहे.
हो.
तर तुम्ही तुमच्या शेतामध्ये या लागलेल्या शेवग्याच्या शेंगांची काढणी कशा पद्धतीने करता?
शेवगाच्या शेंगाची काढणी मजुरांद्वारेच केली जाते, त्याला दुसरं काही ऑप्शन नाही. म्हणजे त्यामध्ये हाईटनुसार, आता समजा हाईट जास्त असेल, आता पहिल्या वर्षी तर ती हाईट नॉर्मल जाते की हाताने वगैरे काढू शकतात, तर त्याच्यात दुसऱ्या वर्षी थोडीशी हाईट जास्त असते, त्यामध्ये काय होतं ते काठीनं वगैरे काढून व्यवस्थित ते काढून ते गोळा करून त्याचा बंडल वगैरे बनवून ते मार्केटमध्ये दिलं जातं.
हं. बरं. बाजारात आपण पाठवू शकतो.
आणि दुसरी गोष्ट हे झालं शेवगा काढणे.
हं. हं.
आणि दुसरी गोष्ट असतं पानांचा.
हं.
पानांचं एक ते असं झोळी असते किंवा आता नवीन तंत्रज्ञान आलं आहे, म्हणजे पूर्ण याला ते फ्लोरिंग करून घेतात त्या पद्धतीनं हां त्या पद्धतीने ते पानं असे वरबडून काढणं वगैरे ते त्या पद्धतीने काढणी केली जाते त्याच्यामध्ये.
बरं, यंत्राच्या साहाय्याने आपण जमा करू शकतो. बरं.
शक्यतो दोन वर्षानंतर, दोन वर्षापेक्षा जास्त उंची वाढवून द्यायची नाही, त्याच्यानंतर छाटणी वगैरे करून टाकायची.
बरं.
साधारण एक मीटर एक दीड मीटरचं खोड ठेवून तिथून छाटणी केली की परत ते उगवलं जातं, परत ते परत पीक घेतलं जातं.
हं. बरं, बरं.
आणि दोन वर्षापेक्षा जास्त जर तुम्ही ठेवलं तर उत्पादनामध्ये पण घट होती, त्या पद्धतीच्या हेल्दी उत्पादन पण भेटत नाही त्याच्यामध्ये.
हां. अच्छा. त्यानंतर आता बाजारामध्ये या पानांच्या पासून जी पावडर बनवली जाते, निर्मिती केली जाते या पावडरची, तिला मोठ्या प्रमाणात आयुर्वेदिक अ, दुकानांमध्ये किंवा आयुर्वेदिक कंपन्या आहेत, तिथे या पानांना फार मागणी आहे, त्याच्या पावडरला फार माग मागणी आहे. तर ही पावडर बनवताना आपण कशा पद्धतीने पावडर निर्मिती करता?
पानांपासून पावडर तुम्ही म्हणताय ते त्या पद्धतीने त्याला खूप मागणी आहे.
हं.
अगदी बाहेरच्या देशात पण मागणी आहे, आपल्या भारतामध्ये पण खूप मोठ्या प्रमाणात मागणी आहे.
बरं.
आरोग्यासाठी ते चांगले आहे. मगाशी तुम्हाला सांगितलं जसं
हां.
तर त्यामध्ये त्याच्यातून उत्पादन पण जास्त प्रम प्रमाणात भेटतं. म्हणजे आपण शेंगा विकायला गेलो तर साधारण एक किलो एक पन्नास साठ रुपयेपर्यंत जातात.
बरोबर.
ही जी पावडर तुम्ही बनवून मार्केटमध्ये विक्री केली तर ते हजार ते दीड हजार रुपये किलोने ती पार पावडर जाते.
हं. बरं.
म्हणजे ते ग्रॅममध्ये विकली जाते.
हं.
तर त्यामध्ये ती प्रॉपर मशीनद्वारे डिहायड्रेट केली जाते.
बरं.
पानं पहिल्यांदा डिहायड्रेट करून त्यातला पूर्ण मॉइश्चर बाहेर काढलं जातं, ते चांगलं वाळवून दिलं जातं.
बरं.
नॅचरल पण वाळवलं जातं आणि ड्रायरमध्ये पण वाळवलं जातं.
ड्रायर युनिट वापरून पण वाळवलं.
हो, ड्रायरमध्ये पण वाळव वाळवून त्याची मिक्सरमधून मग एकदम बुकटी टाईपमध्ये पावडर केली जाते.
हं. अच्छा.
आणि दुसरं आहे शेंगा, शेंगांचा गर काढून पण शेंगांच्या बियांची पण पावडर बनवली जाते.
हं. बरं. अ, आता बाजारभावाकडे आपण येऊयात. अ, तुम्ही ओझरता उल्लेख केला की साधारण पन्नास साठ रुपये किलो शेवग्याच्या शेंगांना बाजारात भाव मिळतो. शेवग्याची जी पावडर आहे त्याचा बाजारभाव सा साधारण काय आहे आणि त्यासाठी उपलब्ध मार्केट कुठं आहे?
शेवग्याचा ड्रमस्टिक पावडर आणि किंवा मोरिंगा पावडर पानांपासून जी बनवली जाते, जास्त मागणी आपल्या बाहेरच्या देशामध्येच आहे.
अच्छा.
आणि आपल्या भारतामध्ये जे आयुर्वेदिक कंपन्या आहेत किंवा आता मगाशी जसं मी सांगितलं कोविडनंतर माणसं हेल्थ कॉन्शियस झालेत, म्हणजे वेगवेगळ्या दुकानांमध्ये जास्त मा त्याचं मार्केट आहे.
हं. बरं.
असं असं स्पेसिफिक असं काही एक ठिकाण नाही की इथंच ते विकलं जाईल किंवा काय नाही.
हं.
एक्सपोर्ट क्वालिटी म्हणजे तर अमेरिकासुद्धा आपल्याकडून घेते खूप जास्त प्रमाणात.
बरं, बरं.
त्यामुळे मार्केट तुम्ही एक्सपोर्ट एक्सपोर्ट क्वालिटीसाठी तुम्हाला ते उत्पादन पण त्या पद्धतीनंच घ्यावं लागतं.
अच्छा.
पूर्ण ते ऑर्गॅनिक फार्मिंगच पाहिजे तरच ते ते एक्सपोर्ट क्वालिटी म्हणजे तुमचे लॅब रिपोर्ट वगैरे ते बऱ्याच गोष्टी ते चेक केले जातात.
हं. त्याच्यात रेसिड्यू नको आहे.
त्यानंतर हो, रेसिड्यू अजिबात नको आहे.
हं.
आणि आयुर्वेदिक कंपन्या मेडिसिन आयुर्वेदिक मेडिसिनमध्ये पण बऱ्यापैकी त्याचा वापर केला जातो.
आपण आता शेवगा शेती अनेक वर्षांपासून करताय. क्षेत्रही आपलं व्यापक स्वरूपात आहे. भविष्यातील आपलं नियोजन काय आहे आपल्या शेतामध्ये?
भविष्यातलं नियोजन म्हणजे एक तुम्हाला सांगितलं मागाशी, तुम्हाला कुक्कुटपालनचा प्रयोग करायचा आहे आणि मला आता थोडंफार <clears throat> रासायनिक खतं वापरावं लागत आहेत नाही का, तर पूर्णपणे मला ते ऑर्गॅनिक बनवायचं.
हो, खरं आहे. हं. बरं.
म्हणजे पूर्ण जे हे हे पूर्ण पीक जे आहे ते ह्युमन रिलेटेड आहे, ते दुसरीकडे कुठं वापरता येत नाही, ते खाद्य खाद्य पीक आहे ते.
हो. हं, हं.
त्यामुळं जेवढं काही लोकांना हेल्दी आणि ऑर्गॅनिक देता येईल तो प्रयत्न आपल्याला करायचा आहे.
हं. सरते शेवटी शेतकरी बांधवांना संदेश आपण काय द्याल?
शेतकरी बांधवांना मी एवढंच सांगू इच्छितो की तुम्ही आपली शेती आहे ती पडीक ठेवू नका. हे पाण्यावर उत्पादित होणारी शेती आहे. बरेच शेतकरी पडीक ठेवत आहेत आणि याच्यामध्ये जास्त कष्ट पण नाही, कमी खर्चामध्ये जास्त उत्पादन देणारं पीक आहे. त्यामुळे जास्तीत जास्त त्याचा आपल्या जमिनीचा आर्थिक नफा जमिनीतून कसा भेटेल त्या पद्धतीने याची लागवड करावी. जास्त प्रमाणात त्याची लागवड करून लोकांना आज म कमी प्रमाणात उपलब्धता आहे ती जास्तीत जास्त ते पिकवून लोकांपर्यंत पोहोचण्याचा तुम्ही प्रयत्न करा, आर्थिक उत्पादन मिळवा.
शेतकरी बंधू आणि भगिनींनो, आजच्या कार्यक्रमात तुम्हाला लक्षात आलं असेल की कमी पाण्यामध्ये, कमी खर्चामध्ये आणि कमी खतांचा वापर करून जास्तीत जास्त उत्पादन मिळवून देणारं शेवगा पीक हे तुम्हाला आर्थिकदृष्ट्या सक्षम करू शकतं. या शेवगा पिकाची पासून मिळणाऱ्या प्रत्येक भागाचा आपल्याला उपयोग करता येतो आणि त्याच्यापासून उत्पादित झालेल्या वस्तू बाजारामध्ये विकता येतात. त्यामुळं आजच्या कार्यक्रमात शेवगा पिकाविषयी मिळालेली माहितीचा विचार करून तुम्ही येणाऱ्या काळामध्ये आपल्या शेतामध्ये, आपल्या शेतातील बांधावर या शेवगा पिकाच्या झाडांची जास्तीत जास्त लागवड करा आणि आर्थिकदृष्ट्या सक्षम बना. देशमुख सर, कार्यक्रमात आपण सहभागी झालात त्याबद्दल मुंबई दूरदर्शनच्या वतीनं आपले मनापासून आभार, धन्यवाद.
धन्यवाद.